नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आता नेहमीप्रमाणे आपण खेळणार आहे फॅमिली गेम. गेम खूप सोपा आहे. तर गेमचं तुम्हाला सारांश समजावून सांगतो. गेमचा असा सारांश आहे की मित्रांनो, असं जवळ या. या ठिकाणी आहेत बिस्किट पुडे आणि त्याचबरोबर आहे पाणी. इकडे आहे दुसरा एक केसमी बिस्किट पुडा, त्याचबरोबर एका कपामध्ये पाणी, परत इकडे दोन बिस्किट पुडे आणि एक पाणी. आणि आपल्या पुढे स्पर्धक आहेत तिघे जण, पूजा, आई आणि आपला चंगमंग कृष्णाच्या गमती झमती. त्याचबरोबर माझ्याबरोबर आहे पिहू. आणि जिंकणाऱ्यास भेटणार आहे आकर्षक बक्षीस, ते पण 500 रुपये, बघून घ्या. तर मित्रांनो, खेळ खूप सोपा आहे. एका मिनिटाच्या आत जर तुम्ही हा बिस्किट पुडा दोन्ही पण संपवलं तर तुम्हाला भेटणार आहे आकर्षक बक्षीस 500 रुपये आहे ना, ते पण पिहूच्या हातून. पिहू, घे पैसे. ओके, ठीक आहे. तर आता आपण या ठिकाणी आहे टाइम, हे टाइम बघून घ्या. आपण टाइमला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही स्पर्धक रेडी आहात का? काय काय बोलायचे का तुम्हाला? काय बोलायचे?
काय नाही.
काय नाही? तुला काय?
हा, आम्ही खाऊन दाखवणार एका मिनिटात दोन बिस्किट.
एका मिनिटात खाऊन दाखवणार?
हा.
ओके, आईचं खूपच कॉन्फिडन्स लेवल खूप हाय आसमानला जाऊन पोहोचलेला आहे. त्याच पद्धतीने इकडं कृष्णा, तू खाऊन दाखवणार? खाणार ना? तर मग आता गेमला सुरुवात करू.
गेमला सुरुवात करू.
तिकडं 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 बघून गेमला सुरुवात करू.
गेमला सुरुवात करू.
तर चला आता मित्रांनो, आणि त्या ठिकाणी आहे आपला शंभू, जो की म्युझिक वरती काम करतोय. ओके, ठीक आहे बाळा, म्युझिक वाढवायचा. ठीक आहे, तर टाइम आपला सुरू होतोय. ओके, चिडायचं नाही, चिडायचं नाही, थांब, चिडायचं नाही. एका मिनिटाच्या आत तुम्हाला बिस्किट पुडा फोडायचा आहे आणि घापा घापा खाऊन टाकायचा आहे. ओके, ठीक आहे. ओके, टाइम स्टार्ट होतोय 1 मिनिटाचा. Time now start, action. Okay, time start झालाय. Start, start. Okay, वा वा वा, कमान कमान, वा वा वा, फास्ट फास्ट. हे पाण्यात बुडून, पाण्यात बुडून, पाण्यात बुडून. अय, आहे एक बिस्किट पुडा कुठे आहे? तुझा एक बिस्किट पुडा. ए, आईने खाल्ला का काय केला? Wow wow, come on come on come on, वा वा वा. आयो, आईने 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 बिस्किट आणले. पूजा, कमॉन फास्ट पूजा, ए fast Pooja, Pooja fast fast. Krishna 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 Krishna. आई आई आई, आईचं दाखव. <laughs> I I I, तू एवढं कसं काय खाते? <laughs> आई आई, तुझं काय चाललंय? टाइम टाइम टाइम, 10 सेकंद राहिला, 10 सेकंद, 10 सेकंद राहिलाय. 9, 8, 7, 5, 6, 4, 3, 2, 1, समाप्त. सगळ्यांनी स्टॉप स्टॉप.
Stop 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 stop. Biscuit खाली, बिस्किट खाली, थांबा, स्टॉप कर, बिस्किट खाली. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, इकडे बघा, आईने 2 बिस्किट चक्क संपवलेले आहेत. इकडं पूजाने एक बिस्किट पुडा संपवलेला दाखवून घ्या पूजाकडे, आणि पूजाचा फक्त एक बिस्किट पुडा शिल्लक राहिलाय. आणि इकडं कृष्णाने एक संपवला आणि एकातला दुसरा राहिलाय. पण मला असं म्हणायचं की आई तू एवढा घापा घापा खाल्लंच कसं काय?
लय भुका लागल्या होत्या मला म्हणून खाल्लं, खाऊन टाकलं.
भुका लागल्या होत्या का? बर, काय
काय लागलं?
आता शरद जिकायचे म्हणल्यावर शर्यत हरायचं नाही, जिकायचं पहिलं.
काय केलं? हा हा,
मग गप्पा गप्पा खा, दमाने खा, कसं आहे तेवढ्या टायमाच्या आत खाल्लं बस.
अरे वा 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 वा, म्हणजे तू चिटिंग काहीच केलेली नाही.
हा. काहीच नाही.
<laughs>
बिस्किट दाखवू का बा बिस्किट?
तर मित्रांनो, आयुष्य गावात हो का आईने बिस्किट कपार ह्याच्या ड्रावर मध्ये बिस्किट टाक.
नाही नाही, कुठं
हो आईने बिस्किट खाली, आई तो बिस्किट खाली टाकून दिली वय. आईच्या
खाली खाली सगळी.
आणि ह्याची गंमत दाव का, मी इकडे जेव्हा येईन तेव्हा इकडे बस.
हा होय, कुठे या? हो कृष्ण. तर बघा ही चिटिंग किती करतात. कृष्णाचा एक अख्खा बिस्किट पुडा इकडे आणलाय, म्हणजे ह्याच्यात ह्याने एकच बिस्किट खाल्लंय फक्त आतापर्यंत. पूजाने तर एक खाल्लं का तो पण दिली टाकून?
नाही, मी खाल्ली.
तो खाल्ली ना,
नाही.
खाल्ली बघा, खरंच खाल्ली.
खरं खाल्ली ना? तर मित्रांनो, ह्याचा असली जानेमाना चाहता विजेता आहे ती म्हणजे पूजा. कारण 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 ए पूजा, ए पूजा, ए म्युझिक लाव, पूजा जिंकली ना. हा चल, हा हा, नाचो नाचो. पूजा जिंकली, पूजा जिंकली, मम्मी जिंकली, मम्मी जिंकली, मम्मी जिंकली. Okay, stop, slow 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 slow, ए आपा स्लो. हा तर मित्रांनो बघा, हॉनेस्टली आणि लॉयली आणि एकदम इमानदारीने झकासपैकी पूजाने बिस्किट खाल्लेले आहे. जरी तिने दोन्ही संपवले नसले तरी एक बिस्किट पुडा संपवलेला आहे, ते पण एकदम इमानदारीने. आईने मात्र चिटिंग केली 500 रुपयासाठी.
ए, ह्यो सगळं बिस्किट एक तर आहे का पुढं?
नाही नाही, आम्ही बिस्किट बघतोय.
एक तर बिस्किट आहे का दाखव.
नाही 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 नाही.
ह्यो हिच्या कागदात बिस्किट आहे ते.
तर आता बरं ठीक आहे, तू जिंकली ना,
पण मी एक फोडलं पण नाही.
हा.
ठीक आहे, 500 रुपये तुला. ए 500ची नोट आण, चल. 500ची नोट कुठे आहे?
ए, दे 500 रुपये कुठे माझं 500
500ची नोट कुठे?
पिऊ.
रुपये कुठे दे?
ए पिऊ, 500 रुपये कुठे?
म्हणजे गच्चा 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 मी बिस्किट खाल्ली.
ए आपला आपला ए ए अरे 500 रुपये कुठे आहे? तो तुला दिलत, तुझ्यावर लय मोठी जबाबदारी दिलती.
ती मग आ, उ, या, या.
पिवड्या आ उ उ उ उ लय मोठी जबाबदारी दिलती.
खाल्ली सारं सारं बिस्किट संपले.
500 रुपये कुठे येतं?
या.
500 रुपये कुठे येतं? हो हो, इथं 500 रुपये येतं.
ए कुठे टाकलं कुठे?
तर मित्रांनो हे बघा, जसं की आईने चिटिंग केली तसंच आईला आपण खोटं पैसे ही देणार आहे. ही आहेत नकली बच्चो का खेल बच्चो का कमाल, कृष्णाच्या नोटा ते 500 रुपये घ्या. तू चिटिंग केली तर तुला डुप्लिकेट.
ए चिटिंग केलीच नाही मी. बघा मित्रांनो सगळे मग दोन पुडा खाल्लं, दोन पुडं खाल्लं, 500 रुपये बक्षीस.
नाही नाही नाही, चिटिंग केली, चिटिंग मारली आहे तो, त्यामुळे तुला चिटिंग मध्येच हे सगळी खाली बिस्किट.
कुठं तुला बिस्किट दिसतात का?
पूजा तुझं 500 रुपये अकाउंटमध्ये मारून ठेवतो हा.
बिस्किट
तर चला मित्रांनो, असाच फॅमिली गेम हसण्यासाठी रोज घेत असतोय आम्ही. तुम्हाला गेम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. So thank you Baba, visit okay next time. Okay, bye bye.
ए, मी.